न्याय दिल्याशिवाय उठायचं नाही बाळानो. आमचा जन्म गेलं तर गेला आता.
अन्याय झालाय म्हणून.
आमच्या माणसाला घेऊन जाते, आमच्या बाया मोकळ्या करते, ते छेडाछेडी करते, ते कपडे फाडते. आमच्याकडे
भोसले आज 4 दिवस मी म्हणून उपोषण टाकले, आम्हाला न्याय भेटत नाही. पोलीस प्रशासनाने पैसे खाल्ले, आमच्या बायांवर अत्याचार झाला, आमच्या जातीविरोधात शिवीगाळ केली, तर आम्हाला म्हणतात की तुमचे साक्षीदार आले, शिवीगाळ केलेली, तुमच्या बायांवर चढाचिडी बलात्कार केलेला साक्षीदार आला म्हणून सांगतात. आज 4 दिवस झाला आमरण उपोषण टाकलं, आम्हाला न्याय भेटत नाही. मागटल्या आलेल्या माणसांना न्याय भेटतो, पण आमच्या सारख्या गरिबांना न्याय नाही भेटत. आज उन्हामध्ये 4 दिवस झाला आमरण उपोषण टाकलं, तर आम्हाला न्याय भेटत नाही. का बाबा आम्ही पारधी जन्माला आलो म्हणून का का आमच्या जन्माला जावाला नरक केलं? न्याय का नाही भेटत?
भेटलं पाहिजे.
SI Lohara police स्टेशनच्या SI न पैसे खाल्लेत, आमचं न्याय दिला नाही आणि अक्षरशः आम्हाला इथं आमरण उपोषण टाकण्यात आलं. पण आज आम्हाला एवढंच पाहिजे की लोहारा पोलीस स्टेशन SI पोलिसांवर कंप्लेंट झाली पाहिजे आणि गावकऱ्यांवर बी कंप्लेंट झाली पाहिजे. ज्यांनी अन्याय केला, त्यांनी शिवीगाळ केली त्यांच्यावर अन्याय, ज्यांनी अन्याय केला आमच्यावर त्यांना त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला पाहिजे, 376 गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि जर आम्हाला न्याय नाही भेटत असेल, आज आम्ही कलेक्टर ऑफिस मध्ये समोर डायरेक्ट गेलो, आम्हाला न्याय नाही भेटला म्हणून का आम्हाला इथं आज 4 दिवसाचं काय उत्तर का नाही दिलं, त्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर गेलो तर आम्हाला न्याय भेटला नाही. तर आज अक्षरशः मी लहान लेकरू घेऊन, आज 5 महिन्याचं लेकरू घेऊन, 3 वर्षाची पोरगी घेऊन, 7 वर्षाची पोरगी घेऊन इथं आमरण उपोषण ठोकलं, पण अजूनपर्यंत आम्हाला न्याय भेटला नाही. का बाबा आम्ही पारधी समाजाचा असलो म्हणून का का अन्याय करता आमच्यावर?